पाथर्डीत शिक्षकाचा अल्पवयीन मुलीवर अत्याचार, तक्रार दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना अटक. जिल्हा परिषद शाळेतील एका शिक्षकाने 7 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर कथित लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीच्या तक्रारीवरून शिक्षक संजय उत्तम फुंदे यांच्याविरुद्ध Pathardi पोलिसांनी पॉक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. घटनेनंतर पीडितेच्या पालकांना गावातील 4 व्यक्तींनी आदिनाथ दराडे, राजेंद्र दराडे, मुनवर खान पठाण आणि उमर पठाण यांनी तक्रार देऊ नये असे धमकावत दडपशाही करण्याचा प्रयत्न केला. या चारही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या पथकाने केली असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन दिनांक 1/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पागोरी पिंपळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 7 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. याबाबत आज रोजी मुलीच्या आईने तक्रार दिल्याने Pathardi पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 65, 74, 115(2), 351(2), 3(5) तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6, 8, 10, 12 व 17, 21 तसेच 64(2) प्रमाणे FIR नोंद करण्यात आली असून आरोपीला मदत करणारे 4 इसमांना ताब्यात घेतले असून त्यांना अटक करून पुढील जो मेन फरारी आरोपी आहे त्याचा शोध घेत आहोत. सदरचा तपास करत आहोत. धन्यवाद.
किसन आव्हाड. काल Pathardi तालुक्यातील पागोरी पिंपळगाव या ठिकाणी मला माहिती मिळाली की एका तिसरीच्या मुलीवरती लैंगिक एका प्राथमिक शिक्षकानंच वर्गामध्ये लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्या संदर्भात मी प्रत्यक्ष पागोरी पिंपळगावमध्ये रात्री जाऊन काही लोकांच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, थोडीशी माहिती घेतली, त्या कुटुंबाला देखील भेट दिली. त्या पीडित कुटुंबाने संपूर्ण हकीकत मला रात्री सांगितली. त्यानुसार मी स्नेहालयचे गिरीश भाऊ कुलकर्णी तसेच राज्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी सर आणि अहमदनगर जिल्ह्याचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांना रात्री फोनवरती माहिती दिल्यानंतर संबंधित प्रकार सर्व हकीकत त्यांना सांगितली. त्यानुसार आज सकाळी चाइल्ड लाईन हेल्पलाईनचे शाहिद शेख आणि पूजाताई दहातोंडे ह्या दोन आमच्या मदतीला आले. त्याचबरोबर Pathardi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी आम्हाला पोलीस PSI Agarkar साहेब आमच्यासोबत दिले. आम्ही सकाळी 10-11 वाजता त्या गावामध्ये पिंपरीमध्ये जाऊन संबंधित पीडित मुलीला भेट दिली. त्या कुटुंबाला संपूर्ण हकीकत त्यांनी त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. अगदी माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. एका प्राथमिक शिक्षकानं एका मुलीवरती अशा प्रकारे एवढ्या छोट्या मुलीवरती एवढा मोठा अत्याचार करणं ही शिक्षण विभागाला म्हणजे राज्यातील शासनाला देखील काळीमा फासणारी एक गोष्ट आहे. म्हणून या शिक्षकाला हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे, याला जाहीर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आणखी त्याला जे कोणी मदत करणारे आहेत, काही आरोपी अटक आहेत, गावातील ज्यांनी कोणी ते जे कोणी होते आणखी आरोपी आहेत ते प्रकरण मिटवण्यासाठी जे कोणी आणखी पुढे आले त्यांना देखील त्याच्यामध्ये आणखी आरोपी केलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे कोणी आणखी पोलीस कोणी त्याच्यामध्ये काही दोष आहेत, कारण ही खबर पोलीस स्टेशनला 4 दिवसापूर्वीच मिळाली होती, काही पोलिसांना देखील त्याच्यामध्ये मलिदा खाल्लेला आहे. तो प्रकार देखील मी SP साहेबांना सांगितलेला आहे. उद्या त्या संदर्भात मी आणखी तक्रार पोलीस स्टेशन अधीक्षक साहेब करत आहे. हा घडलेला प्रकार खूप निंदनीय आहे. जर त्या जो शिक्षक आरोपी आहे त्याला तात्काळ पोलिसांनी अटक केली गेली पाहिजे. जर उद्या परवा 2 दिवसामध्ये पोलिसांनी त्याला अटक केली नाही तर आम्ही Pathardi शहर पूर्ण तालुका बंद ठेवणार आहोत. याचा जाहीर आम्ही घटनेचा निषेध करत आहोत. आणि शिक्षण विभागानं देखील जे कोणी त्याचे सहकारी शिक्षक आहेत त्या शिक्षकांना देखील घडलेला प्रकार माहिती असताना देखील त्यांनी देखील हा प्रकार लपवलेला आहे, त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. शिक्षण विभागाचे जे कोणी गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी काल त्या गावामध्ये जाऊन त्या शाळेची भेट दिली, परंतु त्यांनी देखील चुकीचा अहवाल तयार केला, त्यांनी देखील या घटनेला पाठीशी घालण्याचं काम केलं, त्यांची देखील उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. मी शिक्षण जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी सीओ साहेब यांना देखील सांगतो की शिक्षण अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं जावं, या मुख्याध्यापकाला बडतर्फ केलं जावं, इतर सहकारी शिक्षक यांना देखील बडतर्फ केलं जावं आणि या आरोपीला फाशीच झाली पाहिजे. त्यासाठी शासनाने देखील याच्यात लक्ष घातलं गेलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी.
प्रतिनिधी अक्षय वायकर.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.